नमस्कार. वेंगुर्लेकर काका डोंबिवली यांनी मला एका वाक्यात प्रश्न विचारला की तुमच्या पक्षामार्फत किती PIL म्हणजे पिटिशन पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन दाखल केले, याचा खुलासा करण्यासाठी मी त्यांना आणि शिवराम पाटील जळगाव यांना यांचे मार्फत आम समाजाला सैनिक समाज पार्टीची विचारधारा धारेचा एखादा धागा पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण PIL सारख्या लिमिटेड स्कोप असलेले प्रकरण दाखल करून आपला वेळ वाया घालायचा नाही असं सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी सांगते. आता अनेक लोक या राजकीय उलथापालथीचा अभ्यास करतात, पत्रकार करतात, तावा तावामध्ये व्हिडिओ बनवतात. ह्या पक्षातून त्या पक्षात गेलेल्या माणसाला कोणी गद्दार म्हणतं, कोणी काय म्हणतं, ते याचासुद्धा अभ्यास करायचा नाही. भाजपाच्या नेत्याचा नाही, काँग्रेस नेत्याचा नाही, राष्ट्रवादीच्या नाही किंवा शिवसेनेच्या नेत्याच्या कार्याचा अभ्यास करायचा नाही आणि समाजाला अजिबात नाव ठेवायचं नाही. कारण अनेक लोक म्हणतात समाज हा अंडर प्रेशर आहे, दबावात आहे आणि ह्या समाजाला गुलामगिरीत राहण्याची सवय झालेली आहे, असं जे विचार मांडतात त्यांना पण आम्ही सांगू इच्छितो की समाज हा सज्जन आहे, समाज भोळा नाही, समाज सज्जन आहे. सज्जन समाजावरच इंग्रजांनी अतिक्रमण केलं होतं आणि 150 वर्ष राज्य केलं. सज्जन समाजावरच मोगलांचे अतिक्रमण होत होते. तोच प्रकार आता आहे. या राजकीय पक्षातील गुंडगिरीच्या लोकांनी सज्जन समाजावर दबाव तंत्र वापरलेलं आहे. दबाव तंत्र फक्त वागण्यात बोलण्यात नाही, दबाव तंत्र थेट मतदान हिसकून घेण्यापर्यंत दबाव तंत्र वापरलेलं आहे. मग समाजाला नाव ठेवून उपयोग नाही, समाजाची कीव करायची आहे. तो सज्जन आहे म्हणजे तो भोळा नाही किंवा अज्ञानी नाही. तो या मूर्खांच्या, या राजकीय नेत्यांच्या गुंडगिरीतला सर्व समजदार समजून घेत आहे, सावध आहे. परंतु त्याला एकत्र करण्याची आजपर्यंत कोणतीही विचारधारा समोर आली नव्हती. ती विचारधारा, आयडिओलॉजी सैनिक समाज पार्टीने त्यांच्या हितासाठी समोर ठेवलेली आहे.
त्यांचे विचार आम समाजातील नागरिक हा सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेला जोडत चालला आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीचं आंदोलन, बौद्धिक आंदोलन म्हणजे केवळ मतं मागण्याचं सारखं नाही. या राजकीय पक्षांचे जे आहे, कोणाला किती मतदान होईल, कोण किती खर्च करीन, मोठा खर्च करायचा, निवडून येणाराला तिकीट द्यायचं, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा म्हटले होते. ह्या सगळ्याला फाटा दिलेला आहे. सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीने संपूर्ण फाटा दिला आहे आणि एकमेव विचारधारा पुढे मांडलेली आहे. अंडर प्रेशर गेलेल्या समाजाला जागृती करायची आहे. त्याच्या हातात काही तलवार देऊन लढायला लावायचं नाही. त्याच्या हातात असलेला अधिकार, मतदानाचा अधिकार त्याच्या क्षमतेप्रमाणे, व्हेदर तो उमेदवार होईल आणि नेता होईल, आमदार होईल, खासदार होईल, ॲज पर his capacity, क्षमता, पण त्यांनी मतदान मात्र त्याच्याच विचारधारेच्या माणसाला करायचं आहे. ही शूरता दाखवायची आहे. हत्यार तलवार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखं तलवार आहे, परंतु ते तलवार मतदानाच्या अधिकाराचं आहे आणि ती तलवारीचा वापर दबलेला समाज करणारच आहे याची आम्हाला खात्री झाली आहे. म्हणून हा खुलासा करण्यात आला आहे की सर्वव्यापी, देशव्यापी, देशाच्या हिताचं आणि हे सैनिक समाज पार्टीची विचारधारा आहे आणि या विचारधारेमध्येच वेंगुर्लेकर काका किंवा शिवराम पाटील काका अशा विचारवंताचं, समाजसेवकांचं आणि जागृती करण्यासाठी आम्हाला मदत मिळत आहे. म्हणून तुमच्या दोघांचे धन्यवाद, तसेच आम समाजातील सज्जन नागरिकांचे धन्यवाद, महाराष्ट्रातील तमाम जनतेचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, सैनिक समाज पार्टीचा जय असो.